पाहता ना, रेकॉर्ड तुमच्याकडे आहे ना? रेकॉर्ड तुमच्याकडे आहे ना?
आमच्याकडे जे पावती मिळाली
हां, तेच आहे. आणि नंतर तो माल तिथं आहे का नाही हे पाहा ना, तुमची जबाबदारी नाही का तुमची?
नाही, आमच्याकडे दिलंच नव्हतं.
का हो सर?
तर सरांनी ते कोणा कोणाला काय काय ते आमच्याकडे आहे ते
सर हे काय चाललंय?
पहिल्या जे पहिल्या शिक्षकांनी जे साबळे सरांनी जे ते सांगतात ते आता आम्ही आता घेतो.
आम्ही.
आता
अहो पण तुम्ही उपमुख्याध्यापक आहे, पाच आठ दिवसापासून तुम्ही काय नियोजन केलं त्याच्यात?
सर तुम्हाला सांगितलं मी आठ चार दिवस तासेच गेले पुढचे.
अहो पण ते मुलं उपाशी ठेवायचे का मग तुम्हाला? लॉक साब चावी साबळेकडे, नवीन याच्यात उघडलं नाही आणि मग काय?
नाही ना, प्लीज मला काम करू द्या, मला बोर्डाची मिटिंग घ्यायची आहे.
वा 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 वा, चांगलं आहे, चांगलं आहे, एकदम मस्त. सगळे वेल ट्रेन, इथले सगळे शिक्षक फक्त जबाबदारी झटकताय. बघा हे रेकॉर्ड ठेवतात आणि ते रेकॉर्ड दाखवायला तयार नाही. बघा तुम्ही. चल बाबा, तूच शिपाईच महत्वाचा आहे आता. ये, शिपाई झालाय मालक आणि बाकीचे झाले आता. ये या, हे कोणतं आहे नवीन? जुनं कुठे? जुनी खोली कुठे? जुनी खोली कुठे? हा ती पण मला दाखवा बाहेरून का होईना. हे हे काय नवीन आहे? हा नवीन माल आहे का? हे काय तांदूळ? बर, याच्यात काय? तेल. बर, ह्याच्यामध्ये मसूर डाळ, चवळी, मोहरी. बर, हे तर नवीन स्टॉक आहे. या स्टॉकमधून काय घेत नाही ना आता? चावी तर तिकडेच सापडत नव्हती म्हणजे घेत नाहीये. मग जुना स्टॉक कुठे आहे? दाखवा मला. या मला बाहेरून दाखवा. कोणतं हे का? बर, आणि याची चावी कोणाकडे? साबळेंकडे आहे. बघा, म्हणजे हे याच्यामध्ये जुना स्टॉक आहे. साबळे इथं मुख्याध्यापक असताना याच्यामध्ये स्टॉक आहे. आणि हे याची चावी कोणाकडे? साबळेकडे. साबळेकडे, तो तुरुंगामध्ये आहे. आणि जो व्हाईस प्रिन्सिपल आहे त्याने ती चावी मिळवण्याची तसदी घेतली नाही. तो म्हणतो प- पहिलं चालू आहे तसं चालू आहे. मग इथूनही धान्य घेतलं नाही आणि याची चावी तर तुम्हाला सापडतही नव्हती, याच्यातून मालच घेतलेला नाहीये. मग आठ दिवसापासून ह्या ज्या बचत गटाच्या कोणत्या त्या महिला आहे ज्या शिजवण्यासाठी आहे त्या भगिनी मग हा अन्नधान्य आणता कुठून, काय शिजवता? आणि यांनी एकतर शासकीय नियम असा आहे, जी पटवारी उपस्थिती आहे त्या उपस्थितीनुसार त्यांची संख्या त्या महिलांना सांगायची आणि त्यांचं अन्न बनवलं पाहिजे. त्या महिलांना धड सांगता येत नव्हतं, कोण म्हणतं साडेचारशे, कोण पाचशे, कोण सहाशे, किती मुलांसाठी जेवण बनवलं याची आकडेवारी नाही. सगळा अंदाधून कारभार चालू आहे. म्हणजे शाळेचा त्या आहारावर कुठलाही नियंत्रण नाही. आता आपण त्या महिलांशी पण बोलू याच संदर्भामध्ये. अं, काय नाव तुमचं?
संगीता परदेशी.
संगीता परदेशी ताई आपल्याबरोबर आहेत. त्या गेल्या दोन हजार सहा पासून इथं पोषण आहार शिजवतात. ताई मला एक सांगा, आता आज तुम्ही आज शिजवला, काल परवा जे काही साबळे गेल्यापासून हा मुख्याध्यापक इथला जो नराधम ज्याच्यावर आता बलात्काराचा गुन्हा दाखल झाला, ज्याने इथल्याच तेरा वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार केला, त्या मुख्याध्यापकाचा इथं सगळा कारभार होता.
हो.
आता तो इथं नाहीये. तर तेव्हापासून तुम्ही आता हे जे धान्य शिजवलं हे कुठून शिजवलं?
त्यांनी अं, स- ते सात तारखेला जी घटना झाली ना, त्याच्या पहिले गुरुवारी त्यांनी आम्हाला साहित्य दिलेलं होतं.
हां.
मुलं ते असा प्रकार झाल्यामुळे मुलं कमी येत होते, त्यामुळे ते कमी.